नमस्कार, पब्लिक फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य प्रवेश सोहळा राष्ट्रवादी भवन येथे पार पडला.
वैभव दाभाडे, वैभव दादा दाभाडे, सुमित बोर्डे.
पवार साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमराव दादा तुम आगे बढ़ो, भीमराव दादा तुम आगे बढ़ो.
विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा रामकृष्ण हरी. तरुण सर्वांचा आवाजामध्ये म्हणायचे वाचवा.
पवार साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमराव दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भीमराव दादा तुम आगे बढ़ो.
विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा रामकृष्ण हरी. तरुण सर्वांचा आवाजामध्ये म्हणायचे वाचवा.
मी इकडेच वाट पाहिलो दाजीकडून यायना, दाजीकडून यायना. दाजी, मी इकडेच वाट पाहिलो.
आघाडीचे लोक चुकीच्या पद्धतीने मांडतात. वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या बाबासाहेब बोलले. जेव्हा शेड्यूल कास्ट फेडरेशन मध्ये जागा कमी आल्या तेव्हा बाबासाहेब म्हणाले की दहा टक्के, आणि बोलले तुम्ही अभ्यास करता, अभ्यास दहा टक्के आपली मतं आहेत आणि दहा टक्केच्या जोरावर आपण निवडून येऊ शकत नाही.
आपल्याला निवडून यायचं असेल, सत्तेचं राजकारण करायचं असेल तर आघाडीतून करण्याशिवाय पर्याय नाही. आता एक मी कोणाचं नाव घेणार नाही, मला त्यांच्याबद्दल आदर आहे, ते बाबासाहेबांचे नातू असल्यामुळे मी त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही. पण जेव्हा सत्तेचं राजकारण करायचंय, यावेळी भारतीय जनता पार्टीने चारशे पाच
केला की मी मनापासून जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आंबेरे साहेबांचं मनापासून त्यांचं खूप खूप अभिनंदन करेन. आणि निश्चितपणाने की खूप आपलं खूप मोठं काम आहे, खूप मोठं योगदान समाजासाठी आहे. कारण आपण मला असं वाटतं जे काही तुमचा मी अभ्यास केला अनुभव, ते स्वार्थासाठी तुम्ही कधी काम केलं नाही. शेवटच्या घटकापर्यंत तळागाळातल्या कार्यकर्ता माणसं आपण टाळ्या त्यांचं स्वागत करूया. तसेच या ठिकाणी अरविंदजी बगरे जे आहेत तर ते सुद्धा धडाडीचं काम करणारे माणसं, राजेंद्रजी वाघमारे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
सामाजिक न्याय
त्यांना या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा सचिव आमचे प्राध्यापक मोठे सर, सामाजिक न्याय विभागाचे बनसोडे साहेब जिल्हाध्यक्ष लाईक भाई, आणि या ठिकाणी ज्यांनी त्यांनी आता प्रवेश केला तर त्याच्यामध्ये मला वाटतं विष्णू जगतापजी, संजयजी वाघमारे, अरविंदजी बगरे, नितीनराव सोनवणे, प्रवीण घोरपडे, आकाश मोरे निवडणुका होतील. अहो यांनी काय केलं नाही, यांनी सगळं संविधान बदलण्याच्या दृष्टीने जे काही पाऊल उचललं, परंतु ते संविधान वाचवण्यासाठी आज या ठिकाणी महाविकास आघाडी प्रयत्न करते. तुम्ही आपल्याला प्रयत्न करायचे आहे.
शिवराज चांद रहेगा.
आंबेडकरी चळवळीचं केंद्र असलेलं छत्रपती संभाजीनगर, या संभाजीनगर नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आदरणीय जिल्हाध्यक्ष माननीय पांडुरंगजी तांगडे पाटील यांनी आज कार्यालयात बोलावून माझा प्रदेश उपाध्यक्षपदी जो सत्कार केला त्याच्याबद्दल त्यांचे आणि जिल्ह्याच्या पार्टीच्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक आभार. भविष्यामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन, प्रामुख्याने आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार, जयंतराव पाटील साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष तांगडे पाटील साहेब यांच्या विचाराने यांना सोबत घेऊन या राज्यातलं महायुतीचं सरकार उलटून लावून महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करू.
आंबेडकरी विचारधारातले तळागाळातले कार्यकर्ते त्यांना हेरून त्यांना जबाबदाऱ्या दिल्या जातील आणि या सगळ्या कार्यकर्त्यांचा भविष्यामध्ये सन्मान केला जाईल. महापालिका असो, जिल्हा परिषद असो, विविध कमिट्यामध्ये त्यांना स्थान दिलं जाईल. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आदरणीय पांडुरंगजी तांगडे पाटील साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष भविष्यामध्ये एक नंबर होईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातात.
सर, तुमच्यावर फार मोठी जबाबदारी, आता तुम्ही दौरे पण करताय, तर आगामी लोक विधानसभेच्या निवडणुका लक्षात ठेवून काही असं नियोजन वगैरे केलंय का निवडणुकीसाठी?
नाही, मला पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेबांनी मराठवाड्याचे आठ जिल्हे आणि विदर्भातले अकोला, वाशिम, बुलढाणा या अकरा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने काम करण्याची जबाबदारी दिलेली आहे. या जिल्ह्यामध्ये येत्या दोन महिन्यामध्ये फिरून जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम वाढवण्याचा प्रयत्न करेल. आणि आंबेडकरी जनता, ज्या नेत्यांना आंबेडकरी समाजाने अनेक वर्ष भरभरून प्रेम दिलं, ती सगळी नेते मंडळी आज जातीयवादी विचारधारेच्या सोबत आहे. त्याच्यामुळे आंबेडकरी जनता त्याला कंटाळलेली आहे. ही सगळी जनता शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीशी करण्याचा, त्यांना सोबत घेण्याचा, त्यांना विचार समजून सांगण्याचा मी प्रयत्न करेल आणि ती सगळी जनता शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीशी राहील यासाठी प्रयत्न करेल.
आज इथं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आदरणीय नेते भीमरावजी हत्तीअंबिरे यांची राज्याच्या जिल्हा उपाध्यक्ष म्हणून, प्रदेश उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी नियुक्ती केली.
एक मिनिट.
त्यांचा या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सत्कार आम्ही आज केला. त्याचबरोबर आज ते पक्ष कार्यालय पाचशे कार्यकर्ते घेऊन अनेक चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांचा सुद्धा ठिकाणी या ठिकाणी पक्षामध्ये घडवून आणला. आणि जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांना आज या ठिकाणी नियुक्त्या सुद्धा आम्ही या ठिकाणी दिल्यात आणि बऱ्याच कार्यकर्त्यांचं मनोगत या ठिकाणी आम्ही ऐकून घेतलं आणि जिल्ह्यामध्ये पक्षासाठी कशी ताकद आणि बळकटी वाढवण्यासाठी भीमरावजींची मदत होईल हे निश्चितपणाने या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीला मोठी मदत या ठिकाणी त्यांची ते आज म्हणजे राज्यभर त्यांचं काम आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं काम ते करतात. परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, अनेक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात ते काम करत होते. परंतु या रूपाने ते आता या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ते आता एकदम सक्रिय त्यांना या ठिकाणी ते झाले आणि गोरगरिबांचा त्यांचा संच मोठा आहे, कार्यकर्त्यांचा लवा दमा मोठा आहे, पण ज्याचा उपयोग या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी पवार साहेबांच्यासाठी पक्षाची मोठी ताकद आम्हाला या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मिळाली. तर तेव्हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांचा सत्कार जरूर केलाच, परंतु त्यांचं अभिनंदन या ठिकाणी केलं. आणि निश्चितपणाने येणाऱ्या विधानसभा आणि नगर महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीसाठी मोठ्या प्रमाणात आम्हाला भीमराव हत्तीअंबिरेंची मोठी मदत, त्यांच्या सहकार्याची मोठी मदत निश्चितपणाने होईल, एवढंच या ठिकाणी मला आज बोलायचं होतं. त्या निमित्ताने त्यांचा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सत्कार या ठिकाणी आज केला.
किती कार्यकर्त्यांना प्रवेश केला?
आज या ठिकाणी पाचशे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला
अजून पुढे भविष्यात?
आणि भविष्यात सुद्धा अजूनही त्यांच्या सोबत अनेक जे काही कार्यकर्ते होते त्यांच्यासोबत असतील, अजून इतर भागातले असतील, पण पवार साहेबावरती विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून, जयंत पाटलावरती आणि आता जर अं, भीमराव भाऊ सारखे, दादांसारखी जर माणसं पक्षासोबत सक्रिय ते होतेच पक्षामध्ये आधीच, परंतु आता ते सक्रिय काम करायला लागलेत हे पाहून अनेक कार्यकर्त्याला सुद्धा उत्साह वाढायला लागला. आणि सतत मला वाटतं सारखं की भारतीय जनता पक्ष त्यांचे सहकारी ज्या पद्धतीने या राज्यामध्ये अतिरेकी भूमिका घेऊन वागत आहात, लोकांना जो त्रास होतोय, ज्या अडचणीला सामोरं जावं लागतं, याच्यासाठी लोक त्यांना कंटाळे, म्हणून लोकांना हे सरकार बदलायचं आहे आणि म्हणून ही लोक पवार साहेबांवर विश्वास ठेवून सनी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत आहेत. कारण भविष्यात महाविकास आघाडीची राज्यामध्ये सत्ता आणण्यासाठी या सगळ्या लोक मदत मदत त्यांची घडणार आहे आणि त्याच्यासाठी लोक स्वतःहून उत्स्फूर्त आहे की लवकर निवडणुका कधी जाहीर होतात आणि आम्ही कधी या पवार साहेबांच्या पक्षाला मतदान करून सनी भरघोस मताने याचे आमदार निवडून आणू, अशी स्पर्धा सध्या या राज्यामध्ये नवयुवकांची, कार्यकर्त्यांची लागलेली आहे.
ठीक.